नमस्कार मंडळी, Vinayak Vlogमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी चाललो आहे कलंगुटला, कलंगुट फिश मार्केटला जायचं आहे आणि तिथून आपल्याला काय भेटते ते बघायचं आहे. तर मावऱ्यासाठी चाललो आहे आम्ही, तर बघूया आता जाऊन आपण तिकडे. आज शनिवार आहे आणि मार्केटमध्ये काय भेटणार आहे ते पण आपल्याला बघायचं आहे. आपल्याला चालत निघालो आहे. बघा, इथूनच मार्केट सुरू झालं आहे कलंगुटचं. हे बघा, त्या ठिकाणी बघू शकता तुम्ही, भाजी वगैरे आहे.
270, इसका 110 और इसका
या ठिकाणी आहे ना, हे मोकळं मैदान असतं आणि दर शनिवारी या ठिकाणी मार्केट भरतं. जसं आपल्या नवी मुंबईमध्ये ठिकठिकाणी मार्केट भरतो ना, तशाच पद्धतीने या ठिकाणी मार्केट भरलं जातं आहे. असं आहे इथं. मावरा कुठं आहे मावरा? हे बघा, इलेक्ट्रॉनिक्सच्या वस्तू पण ज्या ठिकाणी मुंबईमध्ये आपल्याला भेटतात तसं या ठिकाणी सुद्धा सर्व वस्तू अवेलेबल आहेत. कपडे पण आहेत. ॲक्च्युली आपल्याला मावरा बघायला जायचं आहे. ॲक्च्युली मावरा बघून घेऊ आपण कुठे भेटतं ते. फल फलावल पण आहे इथं या ठिकाणी. स्नॅक्स, भजी, वडापाव, अद्रक, लहसुन सस्ता हो गया भाई?
40 रुपया
किलो. <laughs> हां हां, हे बघा लसूण तुम्ही बघू शकता मार्केटमध्ये भरपूर प्रमाणामध्ये मोठा लसूण असा या ठिकाणी.
नंबर 1 लसूण.
काय भाव आहे?
200 200 200 रुपया, 150 रुपया.
200 रुपये किलो. हे बघा, एकदम फाईन असा लसूण आहे, एकदम मस्तपैकी जाम भारी.
प्युअर जवारी आहे 300 रुपया.
हे मावरा बघतो आम्ही. सगळ्या प्रकारच्या या ठिकाणी वस्तू लागलेल्या आहेत. तर काय वाटा भाव?
50
50 रुपये वाटा आहे बघा, तुम्ही बघू शकता. आणि लिंबू 20 रुपये.
20 लसूण कशी 50.
फलय आहे ना, पासपोर्ट फलय पासपोर्ट आहे ना,
डायना. पासपोर्ट बोलतो.
फलय बोलतो आम्ही मुंबईला. या माझ्या का भाव आहे?
आम्ही इकडे डायना बोलतो, डायना.
अच्छा, डायना बोलताय का? तो वाटे लावलेत का हे?
हे 200 रुपयाला.
200 रुपयाला 5 पीस आहेत बघा. फ्रेश मावरा आहे एकदम या ठिकाणी मावले फ्रेश. सुड्डी आहे, हलवा. कोलबी कशी बाय? 200 रुपयामध्ये कोलबी आहे, एकदम फ्रेश कोलबी आहे मित्रांनो. आणि भरपूर प्रमाणामध्ये आहे याच्या. खोबऱ्या तिसऱ्या आहेत. 400ला बोईस आहे बघा.
हो बाई, 350 द्यायचे घे.
लास्ट 350 रुपये देणार. कुर्ल्या आहेत ना बाय?
मात पाडून गेला, चल ड्युटी काढूच्या गेला.
कुर्ल्या ना, चिंबोऱ्या. बायने चिंबोऱ्या आणल्यात बघा.
शूटिंग काढून गेला, शूटिंग काढून गेला, शूटिंग काढून गेला गोव्यामध्ये.
लय मजा आहे बाई.
तुमच्या गोव्यान दाखव मरा.
वगैरे सुका मावरा पण या ठिकाणी आहे आणि कोलब्या पण आहेत या ठिकाणी मस्तपैकी. बागडे आहेत, एकदम फ्रेश बागडे आहेत, एकदम फ्रेश बागडे भरपूर प्रमाणामध्ये आलेत मार्केटमध्ये या ठिकाणी. कोलबी पण बघू शकताय तुम्ही. हे बघा, सर्व मावरा आहे ना फ्रेश आहे मित्रांनो एकदम. म्हणजे त्याच्यावर त्याला बर्फ पण लागलेला नाही अजूनपर्यंत, अशा पद्धतीचा मावरा आहे या ठिकाणी. पापलेट तुम्ही बघू शकता. सरग्याचा काय भाव आहे? काय भाव आहे? 1500. 1500 रुपयाला 2 सरगे आहेत मित्रांनो, एकदम भारी असा फ्रेश आहे एकदम. कुर्ल्या पण आहेत या ठिकाणी. बागड्यांचा वाटा लावलेला आहे. तर हा कलंगुटचा फिश मार्केट आहे बघा. म्हणजे फिरायला एवढा आहे ना मार्केट खूप अशा प्रमाणामध्ये. आणि मिरची पण आहे बघा, मिरची मसाल्याचं मार्केट आहे या ठिकाणी. लवंगी आहे, बेडगी आहे, संकेश्वरी, अशा सगळ्या प्रकारचा या ठिकाणी मसाल्याचं सुद्धा, गरम मसाल्याचं साहित्य या ठिकाणी आहे. तर आपल्याला आता मावरा घ्यायचा, तो मावरा काय घ्यायचा तर बघूया. हां, चलो चलो. कांदे, टेंडली सुकट आहे.
मका लागला या ठिकाणी खूप मस्त असा. आणि द्राक्षे, फ्रूट्स, काली द्राक्षे अशी वाट्यावर लावलेले आहेत भाऊंनी मस्तपैकी, पेरू वगैरे. काय भाव आहे भाऊ वाट्याचा?
50 रुपये.
50 रुपये वाटा आहे. आणि हा हे पण 50 रुपये, एकदम फ्रेश फ्रेश असं माल आहे बघा.
ते पण.
खूप मोठं मार्केट आहे.
हा.
कोकम पण आहे. पाहिली कशी बाय कोकमची?
150 रुपये.
हा.
150 रुपये.
80 रुपयाची आहे. चिंच आहे 150. घरचा कोकम आहे का? हा, तेव्हाच. काय कोकमचा?
गावठी ती कोकम.
गावठी घरचं ना?
हा, खाऊन बघ ना, खाऊन बघ, खाऊन बघ.
हम्म.
हॅलो, मस्त आहे ना?
एकदम भारी आहे बघा. कशी पाहिली?
घालू ना? 150 रुपये घालू.
हे भारी आहे. हा, आमचं पियाचा कोकम एवढा भारी आहे ना मित्रांनो, 150 रुपये पाहिले आहे, एकदम भारी लागतोय. सर्व प्रकारचं मार्केट या ठिकाणी लागले. Chicken shop, mutton shop.
ए मुये साडो असले ना खाला.
हां, मटन शॉप आहे. बरं झालं लवकर उरकलं ना तुमचं, नाही तर लांब तेवढं लांब जायला लागलं असता. अरे बापरे. तर मार्केट फिरून झालो आहे आणि आता आम्ही निघतोय, कारण ऊन भरपूर आहे. उन्हामध्ये आहे ना चालायला होत नाही तेवढं. तर दुपार झाले आता आणि हा मार्केट 1 वाजेपर्यंतच आहे. 1 वाजेच्या नंतर म्हणजे 2 वाजेपर्यंत जवळजवळ मार्केट राहणार आहे आणि नंतर दुसऱ्या ठिकाणी हा मार्केट जाणार असं त्या लोकांचे म्हणणं आहे. तर दर शनिवारी हा मार्केट लागतो इथं, गोव्याचा कलंगुट मार्केट म्हणून आहे हा. खूप छान असं मार्केट, सर्व प्रकारच्या वस्तू, फलफलावल आणि भाजी, चिकन, मटन, मावरा या ठिकाणी भेटतोय. आम्ही सर्वजण गेलो होतो बाजारामध्ये, तर तिथून आम्ही मावरा आणलाय, मावरा आणि चिकन. तर आता दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, हे बघा, बागडे, फ्रेश बागडे 100 रुपयाला पडले.
बागडे 100 रुपयाचे, 100 रुपयाचे 200, 100 20.
100 रुपयाचे 20. आणि चिकन आणलं. आणि ॲक्च्युली काल आम्ही येताना ना आमच्याकडून, हा म्हणजे सॉरी आपल्याकडून आहे ना मावरा आणला होता, त्यामुळे जास्त काही मावरा नाही आणला. आणि आज शनिवार आहे आणि उद्या रविवार आहे, तर उद्यासाठी काय करायचं तर ठरवलं नाही अजून, म्हणून दुसरं काय आणलं नाही अजून. तर मार्केट मित्रांनो बघितलं तर तुम्ही, भरपूर मोठा मार्केट होता. तर चला, शनिवारी स्पेशल, शनिवारचा स्पेशल मार्केट होता तो.
शनिवारी स्पेशल
तर या ठिकाणी
कांदा कापताय.
कटिंग चालू आहे. अरे काढ दे ना मला.
तर छानपैकी काम झालं आपलं कलंगूटचा, गोवा कलंगूटचा आपल्याला फिश मार्केट आणि संपूर्ण जो मिक्स मार्केट होता ना, तो आपल्याला एक्सप्लोअर करायला भेटला. तर चला, उद्या उद्या किंवा आज संध्याकाळी आहे ना, पुन्हा एकदा दुसरा मार्केट आहे कलंगूटचा, तर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला तो पण मार्केट एक्सप्लोअर करणार आहे मी. तर भेटूया नंतर, बाय बाय.